मायमाऊली विचारमंथन संस्कृतीचे करुग्रंथन रत्न अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. देवीचे गाणे म्हणत आहे. जाई मध्ये दिसे गुलाब उठून, जाई जुईमध्ये दिसे गुलाब उठून, तशी माझी आंबा राऊळी बसली नटून, तशी माझी आंबा राऊळी बसली नटून. भाळे चंद्र कोर खळी पडते गालावर, भाळे चंद्र कोरन खळी पडते गालावर, मुकुट शोभे डोईवर रूप ते मनोहर, मुकुट शोभे डोईवर रूप ते मनोहर. कमळातून यावी तशी कळी खुलून, कमळातून यावी तशी कळी खुलून, आंबा माझी बसली रावळी नटून, तशी माझी आंबा बसली रावळी नटून. जाई जुईमध्ये दिशे गुलाब उठून, जाई जुईमध्ये दिशे गुलाब उठून, तशी माझी आंबा रावळी बसली नटून, तशी माझी आंबा रावळी बसली नटून. चंद्रा सूर्यासारखे दिशे मुखावरी तेज, चंद्र सूर्यासारखे दिशे मुखावरी तेज, नवरत्नाचा बाई चढलाय जणू साज, नवरत्नाचा बाई चढलाय जणू साज. वसंत ऋतू यावा तसा योग भरून, वसंत ऋतू यावा तसा योग भरून, तशी आंबा माझी रावळी बसली नटून, जशी आंबा माझी रावळी बसली नटून. जाई जुईमध्ये दिशे गुलाब उठून, जाई जुईमध्ये दिशे गुलाब उठून, तशी माझी आंबा रावळी बसली नटून, तशी माझी आंबा रावळी बसली नटून. अंगावरी साज तिच्या शालू बुट्टेदार, अंगावरी साज तिच्या शालू बुट्टेदार, खणाच्या ग चोळीला जरीची किनार, खणाच्या चोळीला जरीची किनार, दुधावरची साय हवी तशी आई ती भरून, दुधावरची साय हवी तशी ती भरून, तशी आंबा माझी बसली रावळी नटून, तशी माझी आंबा रावळी बसली नटून. जाई जुईमध्ये दिशे गुलाब उठून, जाई जुईमध्ये दिशे गुलाब उठून, तशी माझी आंबा रावळी बसली नटून, तशी माझी आंबा रावळी बसली नटून.
सप्तसुरांचा गनाद रावळी घुसून घुमून, सप्तसुरांचा गनाद रावळी घुमून, साद घाली वारातील आरती गाऊन, साद घाली वारातील आरती गाऊन. भक्ती भावे करूया गतीचे पूजन, भक्ती भावे करूया तिचे पूजन. जशी माझी अंबा रावळी बसली नटून, जशी माझी अंबा बसली रावळी नटून. जाईजुईमध्ये दिशे गुलाब उठून, जाईजुईमध्ये दिशे गुलाब उठून. अशी माझी अंबा रावळी बसली नटून, जशी अंबा माझी बसली रावळी नटून, जशी अंबा माझी बसली रावळी नटून.